एकीने मला घट्ट मिठी मारली आणि त्या मिठीमध्ये सुद्धा तिला खूप काही सांगायचं होतं. किती बोलू आणि काय बोलू असं ते आपल्या अश्रूंना वाटा करून देत होत्या. कोणत्या रूढी, कोणत्या प्रथा, असं कोणत्या कायद्यात लिहिलंय? आम्ही फक्त बाबासाहेबांचं संविधान मानतो, आम्ही कोणत्या रूढी परंपरा प्रथा मानत नाही. मी स्वतः तर मानत नाही. ही समाजाची जी अवहेलना होती, समाजामध्ये जी त्यांची चेष्टा केली जाते, धार्मिक कार्यामध्ये त्यांना बाजूला ठेवलं जातं आणि जी वेगळी वागणूक दिली ती आता बंद होईल आणि आपल्याला सन्मानाने जगता येईल, हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता. माझा आयोग आता तिशी जर येत असेल तर खूप सक्षम झाले असं मला वाटतं.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स वुमनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar आहे. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमनमध्ये.
नमस्कार.
महिला आयोगाला आता तिशी आलेली आहे, लागलेली आहे. खरं तर महिलांची तिशी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स सुरू होतात, पण महिला आयोगाच्या या तिशीमध्ये तुम्ही अध्यक्ष आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
गेली 2 वर्षामध्ये राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने काम करत असताना खरं तर खूप सारे अनुभवही आले, खूप प्रश्नांवरती काम करता आलं आणि विशेष म्हणजे काम समाधानकारक असल्यामुळे कामाला दिशा देखील चांगल्या पद्धतीची मिळाली. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आयोगाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं काम जर झालं असेल तर ते म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून अनेक महिला आणि युवतींची केलेली सुटका असेल, ग्रामसभेमध्ये विधवा प्रथेच्या विरोधात केलेले ठराव असतील, बालविवाह असतील आणि त्याचबरोबर विधवा महिलांना खऱ्या अर्थाने दिलेला सन्मान असेल. मिसिंग केसेस आहेत ज्यासाठी आपण ऑपरेशन मुस्कान 4च्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करतोय. सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी ई सायबर मिशन आम्ही हातात घेतली आहे, जी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात काम करतोय. एक ना अनेक प्रश्न आहेत. DV केसेससाठी आम्ही भरोसा सेलच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. कुटुंब व्यवस्था टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करत असतानाच टोल फ्री क्रमांकाच्या माध्यमातून विद्यार्थिनींच्या सुरक्षितेसाठी दामिनी पथक, बीट मार्शल यांच्या सहकार्याने मुलींमध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम घेतोय. असे सारे प्रश्न आहेत. सॅनिटरी बँक सुरू करून वयात येणाऱ्या मुलींना त्यांच्या वर्गापर्यंत पोहोचत त्यांना दर महिन्याला नॅपकिन देतोय आणि सांगण्याचा प्रयत्न करतोय की वयात येताना ते कोणतंही न्यूनगंड न बाळगता या शरीरातला बदल स्वीकारत आम्ही तुझ्यासोबत आहोत, तुझ्या सुरक्षतेसोबत आहोत, आरोग्याच्या सुरक्षेबाबत आम्ही तितकंच तुझ्याबरोबर आहोत, हा सांगण्याचा या आयोगाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. 2 महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कामं करता आली. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जनसुनावणी घेतल्या, ज्याच्या माध्यमातून जागच्या जागी केसांचा निपटारा करता आला. यामध्ये अनेक केसेस येत होत्या. यावरती काम करत असताना बालविवाहाच्या विरोधातली मोठी चळवळ आम्ही उभी केली आहे. दिवसभरात कोणताही मेसेज आला, एखादा कॉल आला तर आम्ही तातडीने त्याच्यावरती कारवाई करतोय.
बालविवाह होत असताना कोणीही कळवलं तर त्याची तातडीने दखल घेऊन बालविवाह रोखले गेलेले आहेत. अशा अनेक प्रश्नांवरती काम करताना 2 वर्षामध्ये या कार्यक्रमाचा समाधानकारक आढावा घेता आला आणि म्हणून माझा आयोग आता तिसीत जरी येत असेल तरी खूप सक्षम झाले असं मला वाटतं.
आयोगाच्या सक्षमतेबद्दल आता तुम्ही सांगितलं, पण याबरोबरीनं आम्ही तुम्हाला बघतोय ते म्हणजे महिलांचे वेगवेगळ्या प्रकारचे हळदी कुंकू तुम्ही आता आयोजित करताना दिसताय. खरं तर सगळे पक्ष आता ते महिलांचे हळदी कुंकू करतातच आहे, पण यामध्ये विधवा महिला ज्या पद्धतीनं समोर येत आहेत, असे काही अनुभव आता तुम्हाला येत आहेत का, किंवा महिला काही शेअर करतायत का? ज्या पद्धतीनं आपण व्हिडिओ व्हायरल होताना बघतो आहे, तर महिला काय बोलतायत नक्की काय? कारण तुम्ही एक अध्यक्ष आहात, महिला आयोगाचे अध्यक्ष आहात आणि
प्रियदर्शनी फार सुंदर प्रश्न विचारला आणि मला सांगायला आनंद वाटेल. कालच रात्री मी इंदापूरच्या निरगुडे गावात होते. ग्रामीण भाग आणि शहरी भागापासून थोडासा लांब असते. हळदी कुंकवाचं आमंत्रण मिळाल्यानंतर माझ्या तिथल्या तालुका अध्यक्ष आहे साधना कोकण, तर त्यांनी आमंत्रण दिलं. पण माझा कायम आग्रह राहिला आहे, कोणत्याही हळदी कुंकवाला जाणार असेल तर मी आवर्जून सांगते, तिथं तुम्ही विधवा महिलांना सन्मान देणार असाल, हळदी कुंकू लावणार असाल तर मी येते. त्यांनी तातडीने ते मान्य केलं आणि मी स्वतः हा उपक्रम घेतलेला त्यांनी पाहिला होता. त्याच्यामुळे त्यांनी त्या गावात जाईपर्यंत माझ्या मनामध्ये शंका होती की ग्रामीण भागामध्ये 200-300 महिला असतील आणि शक्यतो विधवा महिला स्वतःला हळदी कुंकू लावून येतच नाहीत आणि त्या तयार होणार नाही अशी माझी मानसिकता होती.
येतच नाहीत, कार्यक्रमातच येत नाहीत त्या महिला.
पण दोघी तिघी असल्या आणि दोघी तिघी नसल्या, एक जरी असेल तर एकीने जरी हळदी कुंकू लावलं तरी माझं काम सार्थकी लागलं असं मला वाटतं. ह्याच विचाराने मी गेले होते. पण काल जेव्हा मी सायंकाळी 8, 8:15 वाजता तिथं पोहोचले तर एक 700-800 महिला बसलेल्या आणि जेव्हा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यांना सांगितली आपली संकल्पना काय आणि साधनाताईंनी तशी तयारी केली होती. 40-45 महिला समोर आल्या स्वतःहून आणि त्याही 60, 65, 70, 80च्या होत्या. तरुण तर होत्याच होत्या, म्हणजे तरुण वयामध्ये पतीचं निधन झालेलं तर होत्याच की त्यांनाही सन्मानाने जगायचंय, त्या होत्या. पण इतक्या वयस्कर महिला देखील पुढे आल्या ज्यांनी पतीच्या निधनानंतर कधीच कपाळावरती कुंकू हळद लावलेलं नव्हतं. ज्यावेळेस आम्ही त्यांना हळदी कुंकू लावलो तेव्हा त्यांचे डोळे पाण्याने भरलेले होते, मन सद्गदित झालेलं होतं, गहिवरून आलेलं होतं. किती बोलू आणि काय बोलू असं ते आपल्या अश्रूंना वाटा करून देत होत्या. एकीने मला घट्ट मिठी मारली आणि त्या मिठीमध्ये सुद्धा तिला खूप काही सांगायचं होतं, पण ती बोलताना म्हणली की आम्हाला ही लोकं भुंडी म्हणायचे, आता कोणी आम्हाला बोलणार नाही. म्हणजे हा समाज आम्हाला जे नावं ठेवायचा, ही लोकं आम्हाला पुढे बोलवत नव्हती, आता तुम्ही हळदी कुंकू लावले तर आता बाकीचे लावतील, आता आम्हाला बोलवतील. ह्या प्रत्येकीच्या भावना होत्या.
अक्षरशः डोळे भरून येत होते की हिऱ्या मोत्याच्या दागिन्यापेक्षा त्यांना हळदी कुंकाची दोन बोटं सुद्धा फार महत्त्वाची वाटली. ही समाजाची जी अवहेलना होती, समाजामध्ये जी त्यांची चेष्टा केली जाते, धार्मिक कार्यामध्ये त्यांना बाजूला ठेवलं जातं आणि जी वेगळी वागणूक दिली ती आता बंद होईल आणि आपल्याला सन्मानाने जगता येईल, हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता.
पण इथे एक महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून, अर्थात आयोगाचं कामही आपण बघतोय की सगळ्या सेक्टरमध्ये आयोग इंटरफेअर करू शकतं, एवढी आयोगाची ताकद आहे असं म्हणायला अगदीच हरकत नाही. अशा वेळेला जेव्हा आपण सामाजिक कुठल्या तरी प्रथेला तसं म्हटलं तर विरोध करतो आहोत, अशा वेळेला तुम्हाला भीती नाही वाटत का की याच्यामधनं जनभावना दुखावतील, लोक दुखावले जातील?
प्रियदर्शिनी हा प्रश्न मला सगळे विचारतात, कोणत्या रूढी, कोणत्या प्रथा, असं कोणत्या कायद्यात लिहिलंय? आम्ही फक्त बाबासाहेबांचं संविधान मानतो, आम्ही कोणत्या रूढी परंपरा प्रथा मानत नाहीत. मी स्वतः तर मानत नाही. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. एखाद्या महिलेला कुंकू लावणं नाही म्हणजे कोणती प्रथा आली आणि असं कुठे लिहिलंय? आणि त्या महिलेच्या पतीचं निधन होतं त्यामध्ये तिचा काय दोष? कोविड कालावधीमध्ये 85,000 पुरुषांच्या मृत्यूची नोंद आहे, मग 85,000 महिलांचा काय दोष? त्यांचा त्यात दोष नाहीये, पण त्यांचा दोष नसताना त्यांच्या आयुष्याला ज्या पद्धतीने सामोरं जावं लागतं त्याच्यासाठी आपण त्यांना आत्मबळ देणं गरजेचं आहे, आत्मविश्वास देणं गरजेचं आहे. असं असून आपण रूढी परंपरेच्या बेड्या पायात जखडून घेणं हे किती चुकीचं आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्या रूढी परंपरा याच्यावरती माझ्यावर टीका होईल, टिप्पणी होईल, मी त्याला घाबरत नाही. आज गेली 2008 पासून मी विधवा महिलांसाठी हळदी कुंकू करते आणि मला खऱ्या अर्थानं असं वाटतं 175 वर्षापूर्वी माझ्या सावित्रीबाईंनी हा वारसा विचारांचा घेतला होता, हा वसा घेतला होता. 175 वर्षापूर्वी सुद्धा सावित्रीबाईंनी हळदी कुंकू ठेवलं होतं, त्यासुद्धा विधवा महिलांना आमंत्रित केलं. आजही 175 वर्षानंतर आम्ही तो विचार पार करू शकलो नाही, हे आमचं दुर्दैव. त्याच्यामुळे मला त्याची फिकीर वाटत नाही. समाजामध्ये असलेल्या अनिष्ट रूढी परंपरेच्या विरोधात काम करणं हे आमच्या आयोगाचं काम आहे. याच्या विरोधात, अंधश्रद्धेच्या विरोधात जर बदल असेल तर त्या कायद्यामध्ये बदल करून सरकारला शिफारस करणं हे आमच्या धोरणामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एक माणूस म्हणून माणसाला बाईपणाचं जगणं देणं याच्यामध्ये वेगळं काहीच नाही आहे, ते आपण करतोय.
तुम्ही म्हणताय भीती वाटत नाही, पण असं जरी असलं तरी महिला आयोगाच्या अध्यक्षाबरोबरच तुम्ही एका राजकीय पक्षाला रिप्रेझेंट करता. कधीतरी तुम्हाला निवडणुकींना सामोरं जायचंय, त्यावेळेला हा प्रश्न कदाचित मोठा होऊ शकेल असं तुम्हाला नाही वाटत?
जरी झाला निवडणुकींचा विचार करून मी माझ्या विचारसरणी सोडावी असं मला वाटत नाही. मी हा 2008 पासून उपक्रम राबवते. 2008चा उपक्रम आत्तापर्यंत मी घेऊन आले आणि लोकांना मान्य होतोय. महाराष्ट्रातल्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात, हजारोच्या संख्येने महिला उपस्थित राहतात. प्रियदर्शिनी, मी 2008मध्ये हाच कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेस फक्त 25 ते 30 महिला आल्या होत्या.
परवा हाच कार्यक्रम मी घेतला 16 वर्षानंतर.
400पेक्षा जास्त महिला होत्या.
हजारपेक्षा जास्त महिला होत्या, बसायला जागा नव्हती.
हे सक्सेसच आहे असं म्हणायला हरकत नाही, बदल होतोय.
बदल होतोय, कारण की आमचं चांद्रयान यशस्वी करण्यामध्ये आमच्याच महिला भगिनी होत्या. त्याच महिला भगिनी लाखो किलोमीटरपर्यंत आमचं चांद्रयान जाते, तिथपर्यंत आमचे विचार जातात. मग आता फक्त समाजाची मानसिकता बदलण्याचा विचार आम्हाला इथला इथून घेऊन यायचा आहे.
गेली 6 महिने आपण बघतोय की तुम्ही अजित पवारांच्या सोबत गेल्यानंतर महिलांचं संघटन ज्या पद्धतीनं तुम्ही पक्षामध्ये वाढवत आहात आणि आत्ताच जो काही महिला मेळावा तुम्ही घेतलेला आहात, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे महिला आयोगाचं अध्यक्षपद हा झालेला बदल, राजकीय बदल म्हणूया आपण त्याला, आणि त्याच्यानंतर महिलांचं संघटन करणं किती अवघड वाटतंय, किती सोपं वाटतंय?
गेली अनेक वर्ष म्हणजे प्रदेशाध्यक्ष असताना सुरुवातीलाही मी 2.5 वर्षाचा काळ मला तिकडे प्रदेशाध्यक्ष पदाचा मिळाला. त्यावेळेस मी महाराष्ट्र हा पिंजून काढला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना महिलांचे प्रश्न सोडवणं, त्यांना एकत्रित करणं, संघटित करणं आणि अनुषंगाने मोठी संघटना उभी राहिलेली होती. दादांनी जो निर्णय घेतला, दादांच्या निर्णयासोबत पहिल्या दिवसापासून आम्ही सगळ्या महिला आलोत, कारण की दादा जसं बोलतात तसं करतात आणि निर्णय क्षमता प्रचंड मोठ्या प्रमाणातली दादांची, त्याच्यामुळे तो एक विश्वास आहे की दादा जे शब्द देतील तो शब्द सत्यात उतरवतील. अगदीच छोटंसं उदाहरण म्हणजे आम्ही बैठकीमध्ये बसलो असताना मी दादांना विनंती केली की दादा, DPDCमध्ये आता सदस्यांच्या नियुक्त्या होतात, आमच्या महिला भगिनींनाही या व्यासपीठावरती आपण मत मांडण्यासाठी संधी दिली तर या निर्णय प्रक्रियेमध्ये महिला सहभागी होतील. माझ्या भाषणानंतर 2च मिनिटांनी दादांनी बोलले भाषणामध्ये की रुपालीताईंनी जे मांडले त्याच्यामध्ये सर्व आमदारांनी आपापल्या DPDCमध्ये नावं देताना महिलांना संधी द्या. आणि मला इतकं समाधान वाटतंय, आनंद वाटतोय. मग आमच्या छत्रपती संभाजीनगर असेल, त्याचबरोबर लातूर भाग असेल, नाशिक असेल, इथं आमच्या DPDCमध्ये महिला भगिनी दिल्या ज्या आता निर्णय प्रक्रियेमध्ये बसणार आहेत, सहभाग घेणार आहेत आणि या निर्णय प्रक्रियेमधून आपलं मत मांडणार आहेत. हे फक्त दादांच्या माध्यमातून होऊ शकतं.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांचा सहभाग जो आहे तो अधिकाधिकरित्या वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण थोडंसं मुलाखतीच्या शेवटाला आलेलो आहोत, पण शेवटाला येऊन एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे शरद पवारांपासून लांब जाऊन नक्की कसं वाटतंय? बरं वाटतंय, चांगलं वाटतंय की त्यावेळेस काम केलेले अनुभव जे आहेत त्याची मदत होतीये?
आदरणीय पवार साहेबांबद्दल मनामध्ये श्रद्धा आहे, अजूनही आहे, ती कायम राहील. आदरणीय साहेबांनी महिलांना एक चांगल्या पद्धतीचं अस्तित्व दिलं, पण यामध्ये जो निर्णय झाला तो परिस्थितीनुसार निर्णय घेतलेला आहे, तो दादांनी निर्णय घेतला आहे, त्या निर्णयाबरोबर आम्ही समवेत आलो. आणि मला आवर्जून सांगायचं आहे, 2002 साली माझ्या सासूबाई रुक्मिणी नानी चाकणकर यांना उमेदवारी अजितदादांनी दिली होती. त्यावेळेस ना आम्ही खासदारांना ओळखत होतो किंवा साहेब आम्हाला ओळखत होते. 2002ची माझ्या घरातली राजकारणाची सुरुवात ही दादांमुळे झाली. दादांनी उमेदवारी दिली होती आणि माझं कुटुंब हे दादांशी जोडलं गेलं होतं. या सगळ्या प्रक्रियेतून पुढे जात असताना मी स्वतः सुप्रियाताईंच्या लोकसभेसाठी जे काम केलं त्यावेळेस मी कोणत्याही पक्षाच्या पदावरती नव्हते. पहिल्या निवडणुकीला केवळ दादांनी नगरसेविका म्हणून नानींना सांगितलं होतं, तुम्ही प्रचार करा, तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनी प्रचार करा. माझ्याकडे बचत गट मोठ्या प्रमाणात होते म्हणून सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून प्रचार करा. त्यावेळेस मी कोणत्याही पदावर नसताना त्यांचा प्रचार केलेला होता आणि माझ्याकडे जवळजवळ 175 बचत गट होते. या बचत गटाच्या माध्यमातून सगळ्यात जास्त मताधिक्य आम्ही आमच्या भागातून दिलेलं. त्याच्यामुळे नंतरचं राजकारण नंतर सुरू झालंय किंवा कोणी काय बोलत असतील, इतकं मोठं केलं तितकं मोठं केलं, तर सुरुवात आम्ही पदावर नसताना सुद्धा प्रचाराला केलेली आहे. आणि हे केवळ सुरुवातीपासूनचा आमचा जो घरातला संबंध आहे तो दादांसोबत होता. दादांनी नानींना उमेदवारी दिली म्हणून नानी नगरसेविका झाली.
आत्ताच केंद्रामध्ये लखपती दिदी म्हणून योजना जी आहे त्याचे क्रायटेरिया वाढवलेला आहे. 3 करोड महिलांपर्यंत आपण पोहोचू असं निर्मला सीतारामन यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही त्यांना करोडपती करणार का?
मला असं वाटते योजना आपल्याकडे आहे, त्या योजनेचा सगळ्यात फायदा आपण महिलांना झाला पाहिजे असं मला वाटतं. पण यामध्ये आता बघा, महाराष्ट्र शासनाने सुद्धा आदितीताईंच्या माध्यमातून दादांच्या प्रयत्नातून लेक लाडकी योजना असेल, महिला भगिनींसाठी या सगळ्या योजना घेऊन येत असून आतापर्यंत सगळ्यात जास्त मुलींचं शिक्षणाची जी गळती झाली किंवा त्याच्यानंतर कमी वयामध्ये लग्न होताना बालविवाहाचं प्रमाण जे वाढलं, त्याच्या पाठीमागची सगळी हुंडाबळी, ह्याच्या पाठीमागची कारणं जे आहेत की आमचं शिक्षण कमी आहे, का तर आमचं आर्थिक स्थैर्य नाही आहे, का तर आमच्या शिक्षणासाठी ते उपयुक्त नाही आहे. पण मुळातच मुलीचा जन्म झाल्यानंतर तिला जर आर्थिक स्थैर्य देत गेलं, शिक्षणासाठी उपलब्धता करून दिली, तर ती स्वतःच्या पायावर उभी राहून चांगल्या पद्धतीने सक्षम होतीये आणि म्हणून या योजनेचा फायदा होईल. आणि लखपती दिदी असेल किंवा या सगळ्या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तिला स्थैर्य देण्याचा प्रयत्न होतोय, त्यासाठी आम्ही सगळ्याच पातळीवर प्रयत्न करतो.
साधारणतः उद्योग आणि पैसा यामधनं महिलांना कुठेतरी बाजूला काढलं गेलंय असं आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे. पण पहिल्यांदाच असं होतंय की अर्थसंकल्पामध्ये महिलांना कुठेतरी ॲड्रेस केलं गेलेलं आहे. असं असताना आयोग आता याच्यामधली कुठली जबाबदारी उचलेल असं तुम्हाला वाटतंय किंवा तुमचे तसे काय प्लॅन्स आहेत?
याच्यामध्ये आयोगाच्या माध्यमातून आपण जेव्हा काम करतो तेव्हा खऱ्या अर्थानं महिलांना सुरक्षितता देणं आणि त्यांना एक आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न करतोय. आयोग म्हणून आयोगाची जबाबदारी आयोग पेलते, पण त्याच्याबरोबर शासनामध्ये काम करत असताना आपण ज्या पद्धतीने म्हणतो की महिलांना खरंच स्थैर्य मिळत नाही का, तर कुठेतरी त्याबद्दलची माहितीसुद्धा आमच्याकडे कमी असते किंवा आम्ही स्वतःहून पुढे येऊन माहिती घेत नाही असं मला वाटतं. एक अवेअरनेसच्या माध्यमातून ही माहिती महिलांपर्यंत पोहोचवणं, महिलांना आर्थिक स्थैर्य देणं, सुरक्षितता देणं, सबलीकरण करणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि या सगळ्या माध्यमातून जी जबाबदारी आपल्यापर्यंत पोहोचेल ती महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
अगदीच महाराष्ट्राच्या सगळ्या महिला आहेत त्या मला असं वाटतं rupali tai chakankar यांच्याकडे आशाने नक्कीच बघत असतील आणि तुमची ही सगळी ध्येय धोरणं किंवा हे जे काही व्हिजन आहे हे व्हिजन महिलांपर्यंत पोहोचेल अशी आपण आशा बाळगूया आणि तुर्तास इथेच थांबूया. Thank you so much.
धन्यवाद.